उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण. लेखक डॉक्टर वि. रा. आपटे. अभिवाचन दीप्ती थोरात. नमस्कार श्रोते हो, आपण ऐकत आहात डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण या ग्रंथातील केनोपनिषद यावरील विवरणाच्या द्वितीय खंडातील प्रथम भाग. केनोपनिषदाच्या दहाव्या ऋचेने या भागाची सुरुवात होते. पान क्रमांक त्र्याहत्तर. चला तर निघूया श्राव्य प्रवासाला. यदि मन्यसे सुवेदेति दभ्रमेवापि नूनं त्वं वेत्थ ब्रह्मणो रूपं यदस्य त्वं यदस्य च देवेषु अथ नु मीमांस्यमेव ते मन्ये विदितम्. अर्थ, मी ब्रह्म चांगले जाणले असे मानशील तर ब्रह्माचे स्वरूप फारच थोडे जाणतोस, कारण याचा कुठला भाग तू आहेस, कुठल्या भागातून देव आहेत यांची मीमांसाच तुला सांगेल असे मी मानतो, असा या मंत्राचा अर्थ आहे. मला ब्रह्म कळले असे मानणे म्हणजे त्याला ब्रह्माचा एक अंश तरी कळला असेल किंवा नाही सांगता येत नाही. या अंशज्ञानाचा केवढा अहंकार! पण असे म्हणणारे व अहंकार बाळगणारे कितीतरी आढळतात. उपनिषदकारांनी या छोट्या ज्ञानाचा खोटा अहंकार वाचक वा विद्यार्थी यांचे समोर स्पष्ट मांडला आहे. अशा माणसाला ब्रह्म कळलेच नाही. न्यूटन हे शास्त्रज्ञ म्हणतात, माझे ज्ञान वाळूच्या कणा एवढे आहे, अजून केवढाले ज्ञान होण्याचे बाकी आहे. ही नम्रता पहा. आईन्स्टाईन हे शास्त्रज्ञ म्हणतात, समुद्रातील ओंजळभर पाणी एवढे ज्ञान मजजवळ आहे. सारा समुद्र ज्ञानाचाच आहे, ते ज्ञान होणे आहे. फलभाराने झाड लवते, नम्रच होते, पण माणूस थोड्याशा ज्ञानावर ब्रह्मपदवी घ्यावयास कमी करत नाही. हा अहंकार होय.
शास्त्रज्ञांचाही अहंकार. जसे अहंकारलेले संत महंत आढळतात तसे शास्त्रज्ञही आढळतात. पेशी, पेशीचे कार्य, त्यांचे विभाजनावर आधारलेले प्रजनन पाहता जीवाचे कोडे सुटल्यासारखे वाटले, हे अंशमात्र ज्ञान होय. त्याचे केंद्र कळले, न्यूक्लियस, तेव्हाही असेच वाटले. डी एन ए याचे संशोधनानंतर जीवनिर्मिती करता येईल असे वाटून ब्रह्म सापडले. पण किमान वाचता आले म्हणून वेद समजले म्हणणे ही कमाल अहंकारिता आहे. जीवनिर्मिती साधली तर असे चौऱ्याऐंशी लक्ष जीव साधावयाचे. पंचमहाभूते त्रिगुण यांच्या रचना जमावयाच्या. या विश्वाचा आधार ते ग्रह, तारे, सूर्य, सूर्यमालिका, त्यांचे वेग, प्रकाश, आकाशगंगा अशा अनेक सूर्यमालिकेंचे ब्रह्मांड, अशी अनंत ब्रह्मांडे. आत्तापर्यंतची शास्त्रज्ञाने केलेली भौतिक प्रगती आपल्यास प्रचंड वाटत असली तरी लहान मुलाने मूठभर मातीतून गोळा निर्माण करून गणपती बनवणे होय. याला सोंड कुठे रे बाळ? त्याने उत्तरावे, ही काय ही? सारा कल्पनेचा पसारा. ढगांचे आकार आपण पाहतो ना, सारखे बदलतात. तरीसुद्धा मातृभावनेने शास्त्रज्ञांनी केलेल्या प्रयत्नांचे कौतुकच करावयास हवे. व हे करत असता धोके एवढे प्रचंड की सबंध मानवजात त्यामुळे नष्ट व्हावी. येथे लिहिणे संपले. सर्वत्र ब्रह्म पूर्ण असते, भाग नाही. कोणता ब्रह्माचा भाग आपल्यात आहे? देवांना कुठला भाग मिळाला आहे? तसेच दानव, राक्षस, पशु, पक्षी, प्राणी, कीटक, सूक्ष्मजीव यांना ब्रह्माचे कोणते भाग मिळाले आहेत? त्यांची रचना कशी आहे? वेगळेपणा कसा? गुणधर्म काय? याची मीमांसा करणे महत्त्वाचे आहे. त्यातूनच या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. स्वामी स्वरूपानंद आपल्या संजीवन गाथेत असे स्पष्टीकरण करतात.
देवा तू सागर मी तुझी लहरी, दोघासी अंतरी भेद नाही. देवा तू सुवर्ण मी तुझे भूषण, दोघा एकपण ठाईचेची. देवा तू चंद्रमा मी तुझी चंद्रिका, आम्हा एकमेका अभिन्नत्व. सागराचे सर्व गुणधर्म जसेच्या तसे लाटेतही आढळतात. तोच खारटपणा, तोच ओलावा, तेच गांभीर्य, तोच प्रचंडपणा. कारण दोघातही अंतर्यामी अभेदच आहे. सुवर्णाचे दागिने आणि मूळ सुवर्ण लगडी यात तरी काय फरक? तोच वर्ण, तेच तेज, मिश्रिताही तीच. हे एकपण होय. चंद्र व त्यांचे चांदणे यामध्ये सुद्धा अभिन्नत्व आढळते. तोच प्रकाश, तीच शीतलता, मनाला वाटणारी प्रसन्नताही अभिन्नत्वाने दिसते. तसे देव व भक्त यातील द्वैत सुद्धा अद्वितीय असते. ब्रह्माचे सुद्धा तेच. जे जे यापासून निर्माण झाले आहे म्हणजे सर्वच त्यांच्यातील अंश न अंश, श्वास, श्वासगती, गती सारे ब्रह्मच असते. ब्रह्मा वेगळे अन्य काहीही नसते. सारे आकाश, अवकाश, घनता, द्रवता, वायुरूपता, तेज जे जे म्हणून आहे त्यात ब्रह्मच नांदत आहे. ब्रह्माने साऱ्याला पूर्ण भाग जातो, बाकी उरत नाही. ब्रह्माने कशालाही गुणले तर गुणाकार ब्रह्मच असते. इतकेच काय, कशातही ब्रह्म मिळविले वा वजा केले तरी शेवटी ब्रह्मच शिल्लक राहते. गणितच काय, कोठलेही भौतिकशास्त्र घेतले व त्याचे मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला तर एक गोष्ट प्रकर्षाने आढळते. या साऱ्यांना काही गोष्टी गृहीत मानून पुढे त्या शास्त्राचे विकसन करणे भाग पडते. या सर्व गृहीत गोष्टी ब्रह्मच असतात. ते शास्त्रही ब्रह्मच असते व त्याचे विकसन वा विघटन हे स्वरूपही ब्रह्मच असते.
हे सारे लिहूनही ब्रह्म मला कळले म्हणता येत नाही. उदाहरणार्थ कुटकी हे औषध घ्या. त्यांचे कांडे थोडा वेळ चघळा, ते कडू लागेल. कितीही साखर खाल्ली तरी हा कडूपणा एकाएकी संपत नाही, चांगला लक्षात राहतो. तरीसुद्धा त्यामुळे कुटकीचे सर्व गुणधर्म कळले असे होत नाही. तसे अंशमात्र ब्रह्म कळले तरी संपूर्ण ज्ञात होत नाही. कुटकन मोडते ती कुटकी, पसरून न संपते उरते ते ब्रह्म होय. मौने मवी इति अलम. अशा प्रकारे निसर्गाच्या प्रत्येक वस्तूत आपण भरून जावे म्हणजे केवळ ब्रह्मरूपच व्हावे, तेव्हा ब्रह्मरूप चांगलेच सर्वांगाने समजते. एवढेच नव्हे तर स्वतःच ब्रह्मरूप असल्याची सतत जाणीव राहते. जाणतो जाणत नाही, कळले कळले नाही हा संदेह निसंशय जातो. मन स्थिर होते, तो स्थितप्रज्ञ होतो. नाहं मन्ये सुवेदेति नो न वेदेति वेद च यो नस्तद्वेद तद्वेद नो न वेदेति वेद च. मला ते चांगले कळले असे मी मानत नाही आणि ते कळले नाही असेही नाही, कळलेही आहे. आमच्यातील जो ते जाणतो तो ते जाणत नाही आणि जो जाणत नाही तो ते जाणतो, असा या मंत्राचा अर्थ आहे. आंधळ्यांनी हत्ती अनुभवला. एका पारंपरिक गोष्टीची आठवण येते. काही आंधळ्यांनी हत्ती बघावयाचा ठरवला. ज्याने त्याची सोंड धरली त्याला तो वडाच्या पारंब्यासारखा भासला. कान ज्याने धरले त्याला सुपासारखा वाटला. ज्याच्या हाती पाय आला त्याला तो खांबच वाटला. पाठीवर जो चढला त्याला मोठी भिंत असावीसे वाटले. शेपटीला ज्याने पकडले त्याला आपल्या हाती झाडणी आल्यासारखे वाटले. प्रत्येकाचे म्हणणे ज्याने त्याने मांडले.
त्या त्या अवयवापुरते ते ते वर्णन खरे, पण हत्ती पूर्ण प्राणी म्हणून कुणाला कळला असे म्हणता येत नाही. तसे संपूर्ण ब्रह्माचे वर्णन करणे अशक्य, तर्क बुद्धीपलीकडचे व अंश मात्र कळले तरी त्याचे वर्णन अपुरे, म्हणून ते ब्रह्म कळूनही न कळल्यासारखे असते. थोडेसे ब्रह्म समजले तर पांडित्य वाढते, अहंकार वाढतो व त्यामुळे समजलेले ते ब्रह्मभागही दूर जातात व मूढपणा शिल्लक राहतो. ज्ञान अवेळी मिळूनही उपयोग नाही, ते वॉशिंग्टनची कुऱ्हाड होते. मग संपूर्ण ज्ञान केव्हा मिळणार? ब्रह्म केव्हा समजणार? सुवेळ कुठली? उपासना करूनही ते मिळत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, जो झाला सर्वाभूता त्याने कोंडिले अनंता. मुक्या कळ्या रात्री तोडू नये, अगदी देवाकरता सुद्धा नाही. झाडाच्या खांदीचा काट घ्यावयाचा, कमीत कमी त्याला वेदना देऊन तो तोडावा. असे झाडावर, फळाफुलांवर प्रेम करावे. आत्मौपम्य बुद्धीने पशुकडे पाहावे. आपल्या परिसरातील लहानापासून वृद्धापर्यंत सर्वांना उपकारक व्हावे. अशा प्रकारे वागून आपले मन अतीव शुद्ध ठेवावे. मग ते शुद्ध स्वरूपात म्हणजे आत्मस्वरूपात वा ब्रह्मस्वरूपात मिळते व ब्रह्म चांगले समजते. द्वितीय खंडातील पहिला भाग समाप्त. ओम शांती शांती शांती.